तर मित्रांनो, खरंच हार्दिक पांड्या अफगाणिस्तान विरुद्धच्या टी ट्वेंटी सिरीजमधून बाहेर पडला आहे का? तर मित्रांनो, अशीच क्रिकेटचे काही इंटरेस्टिंग अपडेट व क्रिकेटचे इंटरेस्टिंग न्यूज घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. तर मित्रांनो, चला व्हिडिओ करू सुरुवात. तर दादा लावा मग आपला इंट्रो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART.
तर मित्रांनो, घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी क्रिकेटच्या जबरदस्त अशा अपडेट. तर मित्रांनो, चला आपण आपली पहिली अपडेट पाहू. तर मित्रांनो, आपण जर आपली पहिली अपडेट पाहिली तर मित्रांनो, पहिले अपडेट हार्दिक पांड्या आहे. हो मित्रांनो, हार्दिक पांड्या अफगाणिस्तान विरुद्धच्या टी ट्वेंटी सिरीजमधून बाहेर पडला आहे, म्हणजेच तो दुखापतीमुळे ही सिरीज खेळणार नाही. मित्रांनो, ही सिरीज अकरा जानेवारीपासून होणार आहे. या सिरीजमध्ये तीन टी ट्वेंटी मॅच खेळले जाणार आहेत. तर मित्रांनो, या सिरीजमधून हार्दिक पांड्या ऑफिशियली बाहेर पडला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, भारतीय टीमला मोठा झटका बसला आहे, कारण हार्दिक पांड्या टी ट्वेंटीमध्ये कॅप्टन आहे. तर मित्रांनो, चला आता आपण पाहू आपली दुसरी अपडेट. तर मित्रांनो, आपली दुसरी अपडेट पण याच्याशी निगडीत आहे. हो मित्रांनो, कारण हार्दिक पांड्या बाहेर पडला आहे, भारतीय टीमला खूप मोठा झटका बसला आहे. परंतु मित्रांनो, हार्दिक पांड्याच्या जागी आता रोहित शर्मा टीम इंडियाचा टी ट्वेंटीचा कॅप्टन होऊ शकतो, कारण मित्रांनो सूर्यकुमार यादव सुद्धा बाहेर आहे आणि हार्दिक पांड्या सुद्धा इंजर झाला आहे. म्हणून रोहित शर्मा टी ट्वेंटीचा कॅप्टन होऊ शकतो. रोहित शर्माची टी ट्वेंटी टीममध्ये पुन्हा वापसी होऊ शकते व रोहित शर्मा टी ट्वेंटी टीमचा कॅप्टन होऊ शकतो. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला करा लाईक आणि चॅनल नवीन असेल चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.